मित्रांनो, PUC certificate बद्दल बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असतात की PUC certificate नक्की काय असतं, कसं असतं, किंवा आता नियमावली एक जारी झालेली, मी त्याच्यावरती व्हिडिओ देखील बनवलेला की PUC certificate जर नसेल तर 10,000 रुपयांचा दंड होऊ शकतो. तर ह्याच्यावरतीच आपण चर्चा करणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. PUC certificate नक्की काय असतं आणि ह्याच्यावरती असलेले आकडेवारी किंवा दंड जे आहेत, आता 10,000 रुपयाचा दंड मी सांगितलं तुम्हाला, तर ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे PUC certificate बद्दल, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश, तुम्ही पाहताय Motortalk Marathi. चला तर ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो, PUC certificate नक्की काय असतं, तर हे सर्टिफिकेट आहे, ही जी पावती माझ्या हातात आहे, तर ह्या पावतीचं काम असतं की गाडीमध्ये निघणारा धूर आहे त्याचं मोजमाप करणं. आता आपण PUC certificate तर बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की पहिले जे फिजिकली लिहिलेले यायचे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असतील की जुन्या काळात जे पावत्या होत्या छोट्या छोट्या त्या यायच्या. आता डिजिटली बनवलेली PUC certificate आपल्याला पाहायला भेटतं, ज्यामध्ये गाडीचा फोटो देखील असतो, जो फ्रंटने किंवा बॅकने गाडीचं जे रजिस्ट्रेशन प्लेट आहे त्याचा फोटो असतो. तर सर्वात पहिलं मित्रांनो, PUC नक्की काय असते, तर PUCचा फुल फॉर्मच आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. नावातच सर्व काही आहे मित्रांनो. पोल्युशन म्हणजे काय, गाडीमध्ये होणारं प्रदूषण, त्याचं अंडर कंट्रोल म्हणजे कंट्रोलमध्ये किती आहे ते ह्याचं प्रमाणीकरण केलं जातं, ते सर्टिफिकेट असतं. तर सर्वात पहिलं म्हणजे ह्या सर्टिफिकेटची किंमत किंवा बनवण्याचा खर्च येतो 100 ते 150 रुपये. आता हे जे सर्टिफिकेट आहे ते मला जे भेटलेलं आहे ते एका कारचं आहे, एक्सपायर आहे, त्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे, पण ह्याचा आपण थोडंसं मोजमाप करणार आहे. आता ही 2009 सालची कार होती, ज्याचं भारत स्टेज 1 मध्ये तुम्ही स्क्रीनवरती पाहायला भेटत असेल की भारत स्टेज 1चं emissions norm's आहे. आता emissions norm's ह्याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, त्यामुळे त्याच्यावरती आपण खोलवरती जात नाहीये, कारण आता bs6 चालू आहे emissions norm's. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण PUC certificate काढतो त्यावेळी आपल्या गाडीचा धूर चेक केला जातो. PUC केली म्हणजे नक्की काय, तर गाडीमध्ये निघणारे प्रदूषण किंवा वायू जे विषारी घातक वायू आहेत त्याचं आपल्याला प्रमाणीकरण केलं जातं. तर सर्वात पहिलं आपण पाहिलं तर ह्या सर्टिफिकेटवरती काहीसे रकाने आहेत, ज्यामध्ये सिरियल नंबरने जर पाहिलं तर पहिल्या नंबरवरती आहे आयडलिंग एमिशन्स, दुसऱ्या नंबरवरती आहे हाय आयडलिंग एमिशन्स आणि तिसऱ्या नंबरवरती आहे स्मोक डेन्सिटी. तर आयडलिंग एमिशनमध्ये आपण इथं दोन जे गॅसेस आहेत त्याचं पाहू शकतो, ज्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं पर्सेंटेज आणि ppm म्हणजे थोडक्यात ह्याची आपल्याला व्हॅल्यू काढलेली आहे. तर कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण मोजण्याचं प्रमाण आहे ते पर्सेंटेजमध्ये आहे, ज्यामध्ये एमिशन लिमिट जी दिली आहे ना गव्हर्नमेंटनं ती आहे 3%ची. 3%मध्ये आपल्या कार्बन गाडीमधून जो कार्बन मोनॉक्साईड जो निघतो तर तो 3%च्या आतमध्ये असला पाहिजे. आणि जो हायड्रोकार्बन आहे ते हायड्रोकार्बनचं देखील प्रमाण आहे ते ppm मध्ये मोजलं जातं, म्हणजे पार्ट्स पर मिलियन, ज्यामध्ये 1500 पार्ट्स पर मिलियन जे लिमिट आहे त्याच्यावरती आपलं एमिशन नॉर्म्स गेलं नाही पाहिजे, त्याच्या आतमध्येच पाहिजे. आता ह्या कारचं जेव्हा मी पाहिलं तेव्हा कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण आहे जे पर्सेंटेजमध्ये आहे ते 0.13% आहे. शिवाय खाली जर पाहिलं तर हायड्रोकार्बनचं जे प्रमाण आहे ते 1500 ppm आहे जे लिमिट आहे, आणि टेस्ट केल्यानंतर 114 ppm म्हणजे पार्ट्स पर मिलियन हे आपल्याला इथं पाहायला भेटतं. आता मित्रांनो, आयडलिंग एमिशनवरती हे जे एवढं कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं दिलेलं प्रमाण आहे ते एकदम ठीक आहे, पण ह्याच्या खाली जर आपण आलो तर हाय आयडलिंग एमिशन्स, आता हे काय तर हाय आयडलिंग एमिशन म्हणजे हाय RPM वरती गाडीचं जे प्रदूषण आहे ते चेक केलं जातं. तर आता यामध्ये आपल्याला पाहायला भेटत नाहीये की कोणत्याही प्रकारचं टेस्ट केलेले आहे. तर जर मेजर व्हॅल्यूच्या रकान्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर इथं आपल्याला कोणत्याही प्रकारची व्हॅल्यू दिसत नाहीये. आता हे का दिसत नाहीये ह्याच्याबद्दल आपल्याला जास्ती माहिती नाहीये. कदाचित जे PUC centre असेल तिथं PUC सेंटरवरती याचं कोणत्याही प्रकारचं टेस्ट केलं नसेल, तर याच्यावरती आपण काय बोलायच नको. खाली जर पाहिलं तर स्मोक डेन्सिटी म्हणजे तिसरा जो मुद्दा आहे तो स्मोक डेन्सिटी. आता स्मोक डेन्सिटी जी आहे तुम्ही बऱ्याच वाहनांचं असं पाहिलं असेल की अत्यंत काळा धूर मारतात, अत्यंत असा काळा धूर गाड्यांमधून येत असतो आणि तो धूर इतका डार्क असतो की तो सहजासहजी जो हवेत मिक्स होत नाही आणि तो गायब देखील होत नाही. आता यामध्ये PUC मध्ये जी स्मोक डेन्सिटी आहे ते मोजण्याचं कारण काय, तर जे धुराचं प्रमाण आहे, आता जर कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं जर प्रमाण जास्त असेल तर नक्कीच धूर गाडी जास्त देणार, त्यामुळे स्मोक डेन्सिटी देखील मेजर करणे गरजेचं आहे. आता कदाचित जर स्मोक डेन्सिटी यामध्ये नाही आहे, कारण कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं प्रमाण आहे ते व्यवस्थित मेजरमेंटमध्ये आहे, म्हणजे लिमिटपेक्षा खूप कमी आहे. तर मित्रांनो आता हे झालं कार्बन मोनॉक्साईडचं हायड्रोकार्बनचं प्रमाण जे लिमिटपेक्षा आत आहे याचं आपण तर पाहिलं. पण लिमिटच्या आतमध्ये आहे म्हणजे काय, याचा आपल्याला काय तोटा किंवा फायदा असं काही नाही आहे का? तर नक्कीच ही सर्टिफिकेट आहे ते आपल्याला 6 महिन्यासाठी व्हॅलिड असतं. जेव्हा तुम्ही सर्टिफिकेट काढाल किंवा गाडीची PUC test कराल तेव्हा ते 6 महिन्यासाठी व्हॅलिड असतात. जे PUC certificate आहे हे तर आपण काढलं, त्याच्यात आपण मेजरमेंट पाहिले ते लिमिटच्या आतमध्ये आहेत. पण जर समजा लिमिटच्या वरती गेले तर काय करायचं? जर लिमिटच्या वरती जात असतील तर आपल्याला काय त्याचा तोटा होणार? तर नक्कीच याचा तोटा खूप मोठा आहे. कारण मित्रांनो ज्यावेळी आपण PUC certificate काढतो तेव्हा आपल्या गाडीचं जे धूर आहे तो चेक केला जातो आणि जर गाडीमधून जर जास्त प्रमाणात धूर येत असेल, ज्यावेळी तुमच्या गाडीमधून कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं प्रमाण जर जास्त होत असेल, तसं आपण PUC certificate बनवलं, त्याच्यानंतर करायचं काय, हा प्रश्न तर सगळ्यांनाच पडतो की बाबा आता प्रमाण वाढलंय तर करायचं काय. याचं एक आपण कारण बघू शकतो, याचं एक आपण सोल्युशन आहे. तर गाडीचं जे डिकार्बनायझेशन आहे ते करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे पेट्रोल गाड्यांसाठी जर थ्रॉटल बॉडी असेल किंवा इंटेक मॅनिफोल्ड असेल ते क्लीन करून घ्यायला लागतात, आणि डिझेल गाड्यांसाठी टर्बो इंटरकूलर आहे, इंटेक व्हॅल्व्स आहेत, हे सगळं आपल्याला क्लीन करून घ्यायला लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये कार्बन डिपॉझिट जमा होतात, त्यामुळे ते जास्त प्रमाणात कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं उत्सर्जन करतात. आता हे केल्यानंतर काय, जर गाडीचं जर पहिले emissions norm's आहेत ते लिमिटपेक्षा जास्त येत असतील तर आपण हे सगळे क्लीन केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला नव्यानं PUC certificate काढायला लागणार. कारण आपण जेव्हा टेस्ट केली तेव्हा PUC सर्टिफिकेटमध्ये लिमिटपेक्षा जास्त मेजर्ड व्हॅल्यू म्हणजे कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण आणि हायड्रोकार्बनचं प्रमाण पाहायला भेटलं. आता जेव्हा आपण गाडीचं काम करणार त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला नव्याने PUC certificate बनवावे लागणार. जेव्हा पण ते आपण नवीन सर्टिफिकेट बनवू तेव्हा जुनं सर्टिफिकेट आणि नवीन सर्टिफिकेटमध्ये बराच अंतर असू शकतो. कारण जेव्हा गाडीचं जे क्लीन काम करणार, गाडीचं जे आपण काम करणार ते क्लिनिंगचं झाल्यानंतर नक्कीच त्याच्यामध्ये जी एमिशन लिमिट आहे ती नक्कीच जी दिलेली RTOने नेमून दिलेली लिमिट असते, ज्यामध्ये 3% कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण पाहिजे किंवा 1500 ppm पर्यंत, 1500 ppmच्या आतमध्येच आपल्याला हायड्रोकार्बनचं प्रमाण पाहिजे. हे जर आपल्या गाडीचं होत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जेव्हा तुम्ही गाडी पुन्हा एकदा नव्याने काम कराल तेव्हा त्यामधून आपलं पूर्णपणे नवीन सर्टिफिकेट आहे ते व्हॅलिड असू शकतं. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, जेव्हा गाडीमध्ये एमिशन नॉर्म्सचं लिमिट म्हणजे हायड्रोकार्बन आणि कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण वाढतं तेव्हा काय होतं, जर तुम्ही फक्त 100 ते 150 रुपयाची पावती समजून जर त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं की आपण हे सहसा कोणी पाहत नाही, आपण पाहतो काय की 6 महिन्यांची वॉरंटी तेवढंच पाहतो, पण ही जी PUC certificate आहे हे आपल्याला वाचणं खूप महत्त्वाचं आहे. कारण मी तुम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, हे जे तुम्हाला सर्टिफिकेट दाखवलं, ह्या सर्व गोष्टी आपण तिथल्या तिथे चेक करणं गरजेचं आहे. कारण आपली गाडी किती धूर देते, आपल्या गाडीतून किती प्रमाणात उत्सर्जन होत आहे, हे सर्व माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. ज्यावेळी समजा चुकून जर तुम्ही त्या गोष्टी पाहिल्या नाहीत आणि कधी न जाणं तुम्हाला पोलिसांनी पकडलं, बाकी गोष्टी आपण लायसन्स वगैरे ते सगळे आपले व्यवस्थित असतात, पण PUC देखील असते. पण जर समजा PUC मध्ये जर RTOने चेक करताना ह्या जर गोष्टी पाहिल्या की तुमच्या गाडीमध्ये एमिशन लिमिट जे दिलेले आहे त्याच्यापेक्षा जर मेजर्ड व्हॅल्यू येत असेल, म्हणजे 3% कार्बन मोनॉक्साईड आणि 1500 ppm hydrocarbon ह्याचं जर प्रमाण जास्त असेल तर नक्कीच त्याच्यावरती भरपूर मोठा असा दंड होऊ शकतो.
आता लोकांमध्ये संभ्रम निर्माण काय झाला आहे की PUC certificate जर नसेल तर 10,000 रुपये दंड होतो. आता पहिला जो दंड होता तो 1,000 रुपये दंड होता, जर PUC नसेल तर 1,000 रुपये दंड होता. आणि असा संभ्रम निर्माण केला की जर PUC नसेल तर 10 पटीने 10,000 रुपये दंड भरायला लागू शकतो. असं काही नाहीये. जर तुमच्याकडे PUC certificate नसेल तर 1,000 रुपये दंड तर लागेलच, पण जर PUC certificate असून त्याच्यामधली जी व्हॅल्यू आहे किंवा जे कार्बन मोनॉक्साईड असेल किंवा हायड्रोकार्बनचं प्रमाण असेल ते जर जास्त येत असेल किंवा जर तुमची गाडी देखील जास्त धूर मारत असेल तर हे सर्टिफिकेट पाहिल्याशिवाय तर आपल्याला काही समजणार नाही आहे की ह्याच्यामध्ये आपल्या सर्टिफिकेटमध्ये हायड्रोकार्बन किंवा कार्बन मोनॉक्साईड किती निघतंय. पण मित्रांनो, पहिल्यांदाच पाहिलं आणि जास्त धूर निघत असेल तर लगेच समजून येतं की गाडीमध्ये PUC मध्ये काहीतरी घोटाळा आहे. मित्रांनो, जेव्हा आपण गाडीची PUC करणार तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला चेक करणं खूप गरजेचं आहे. आणि जर अशा गोष्टींकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर नक्कीच त्याच्यावरती आपल्याला दंड होऊ शकतो. कारण PUC certificate हे नॉर्मल सर्टिफिकेट नाही आहे मित्रांनो. लिहिलेले सर्टिफिकेट होते ते ठीक होते, ते चालून जायचं, पण आताचे हे सर्टिफिकेट आहेत ते ऑनलाईन डायरेक्ट RTOला जातात. आता ह्यामध्ये तुमच्या गाडीचं जे emissions norm's असेल किंवा गाडीचे डिटेल्स असेल त्या लगेच RTOला सबमिट देखील होतात. त्यामुळं आता जेव्हा पण गाडीमध्ये कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोकार्बनचं प्रमाण वाढेल तेव्हा नक्कीच ती गाडी तुम्हाला काम करायला लागू शकते, त्या गाडीचं काम करायला लागू शकतं. जसं की असेल मॅन्युअल क्लिनिंग असेल किंवा हायड्रो क्लिनिंग असेल जे मशीनद्वारे केलं जातं, ते आता कसं करायचं ते तुमच्यावरती राहिलं. कार्बनचं प्रमाण जेवढं जास्त तेवढं क्लिनिंग डीप करायला लागतं. मशीनद्वारे जर क्लिनिंग करत असाल तर ते नॉर्मल जर कचरा वगैरे असेल तर तो साफ होऊन जातो, पण जर डीप क्लिनिंग जर करायची गरज पडेल तर आपल्याला मॅन्युअली चांगल्या मेकॅनिकला पकडूनच करावे लागू शकते. बाकी मित्रांनो, आता ह्या गोष्टी तर आपण पाहिल्या PUC सर्टिफिकेटबद्दल. जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या मला कमेंट करून नक्की विचारा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय महत्त्वाची माहिती जर भेटली असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आणि अशाच नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खाली दिलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. कार चालवत असाल तर सीटबेल्टचा नक्की वापर करा, बाईक चालवत असाल तर हेल्मेटचा नक्की वापर करा आणि ट्रॅफिक नियमांचे पालन नक्की करा. धन्यवाद.